राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता बघा अकरा वाजलेत, नाश्ता वगैरे झालेला आहे. आता मम्मीला चिवडा बनवायचा आहे. मम्मी म्हणली एवढं मला खोबरे हे जे असे स्लायसेस करून दे. थोडंसं घरात थोडं सामान उरलं होतं, मम्मी म्हणले की ते आणलेले तेवढं त्याचं चिवडा बनवूया आपण, तेवढं मला खोबरं असे स्लायसेस करून दे म्हणले. मित्रांनो बघा एवढाच आता खोबरं राहिले, कसलं हे एवढे खिसून झाले बघा, सॉरी हे स्लायसेस करून झालेत. मित्रांनो आता जेवाय बसलोय बघा. मम्मीने ही कशाची भाजी बनवली का?
चाकवत.
चाकवतची भाजी बनवली का? हे चाकवतची भाजी, हे सिटकॉन आहे, हे भात आहे आणि इकडे चपाती. हे भाजीला दिवसातून खातोय, मस्त भाजी लागते, मला आवडते पण. आणि शेंग फ्राय पण केली मम्मीने. चला तर जेवतो, आपलं काम चालूच आहे. मित्रांनो आता मी आणि पार्थवी चाललोय फिरायला. पार्थवी मी घरापाशीच फिरतोय जवळ. मित्रांनो मी आता चाललोय बघा दूध आणायला केतन भाऊ वरती बोरी पार्टीमध्ये गिरगायचं दूध आणायला. आम्ही बघा मिशन कॉर्नरला येतो. मित्रांनो हे बघा आम्ही दूध घेतलेलं आहे इथून, चाललोय आता. हा मित्रांनो आता मग मम्मी दळण लावलंय, घरी गाडी नव्हती, मोठी गाडी आहे पण म्हटलं की जाऊन सायकल आता घेऊन जाऊ, चाललोय. मित्रांनो बघा गिरणीत आलोय.
ज्वारी ज्वारी दोन किलो किती वेळ लागल? बर. मित्रांनो, दळण दोनच मिनिटात भेटलं, म्हणजे पाच मिनिटं, सॉरी पाच किलोच होतं. चालू. आता बघा नऊ वाजून पाच मिनिट झाले, जेवाय बसलोय बघा. मम्मीने दुपारीच हे भाजी बनवली, मस्त असते. मी म्हणलं भाकरी बनव, आता मम्मीने भाकरी बनवली बघा. मम्मीने थोड्या जरा पातळच भाकऱ्या बनवल्यात आज, पण मस्त आहे कडक भाकरी. आणि पार्थवी बघा झाडू घेऊन आले. पिलू चल जेवायचे आपल्याला, झाडू नंतर मार, नंतर झाडू झाडू खेळा, परत पहिले जेवून घ्या. काय म्हणले? हा ना, हा. काय करू हे वय हाती ठेवू, हे उघडू. हा हे काढ ना पहिले, हे काढ, हे सगळं काढ. हळूहळू काढ, हळूहळू हळूहळू. हा धर ठेव. पिशवी ठेवायची हा, बसवा ना. हा, टाक. हा जात आहे, सोड. हा हा बसली का? हे बघा फिरायला जायचं तिला पिशवी घेऊन बाजारला. कुठं चालली? काय झालं आता? हम्म. उघडू होय, थांब काढतो, थांब काढतो, थांब. अरे देवा, तिथं नाही येत बाळा. इथं अडको, इथं अडको. काय अरे ते कसं अडकू बाळा, इथं अडकवायला काय नाही. तिला गाडीसारखी पिशवी अडकवायची बाळा. इकडे चल, रड नको, चल. काय पाहिजे चल सांग. हम्म, काय बर नाही गप, बर गप, बर गप, आपण करू. मला जीव दे, मला जीव दे, मला जीव दे, मग आपण करू. जीव दे. हम्म. बाळा, याला अडकवायला याला डिक्की असते, डिक्की. मग बर नाही, बंद कर. चला आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.